शिरूर लोकसभेसाठी आमच्याकडे पर्यायी उमेदवार आहे. पुढच्या निवडणुकीत आमचा उमेदवार आम्ही निवडूनच आणू, असे जाहीर करताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर लोकसभेचे विद्यमान खासदार amol kolhe यांना आव्हान देऊ केले आहे. पुण्यातील rashtrawadi काँग्रेस पक्षाच्या sharad pawar गटाचे खासदार डॉक्टर amol kolhe आणि सुप्रिया सुळे पदयात्रा काढणार आहेत. या संबंधीचा प्रश्न अजित पवारांना विचारला असता त्यांनी खासदार amol kolhe यांच्यावर टीका केली. निवडून आल्यानंतर दीड वर्षातच त्यांनी कोल्हे यांचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. आता निवडणूक जवळ आल्यानंतर त्यांना पदयात्रा सुचत आहे, असा आरोप अजित पवार यांनी केला. शिरूरच्या खासदाराने पाच वर्ष स्वतःच्या मतदारसंघात लक्ष दिले असते तर खूप बरे झाले असते. त्या खासदारांनी दीड वर्षापूर्वी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. त्यांना निवडून आणण्यासाठी मी आणि दिलीप वळसे पाटील यांनी जीवाचे रान केलेले होते. त्यांना खासगीत समोरासमोर बोलवा, मग आम्ही काय ते सांगू. ते मधल्या काळात त्यांच्या लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघात फिरकत नव्हते. तसेच त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. मी एक कलावंत असून माझ्या सिनेमावर परिणाम होत आहे. माझा सिनेमा फ्लॉप गेला. माझ्या कुटुंबावर आणि आर्थिक परिस्थितीवर परिणाम झाल्याचे या खासदारांनी आम्हाला सांगितले होते. मी हे कधी बोलणार नव्हतो, पण निवडणूक आल्यामुळे त्यांना एक एक गोष्टी सुचायला लागल्या आहेत, त्यामुळे बोलायला लागत आहे, अशा शब्दात अजित पवार यांनी amol kolhe यांच्यावर टीका केली. पुण्यात माध्यमांशी बोलत असताना अजित पवार पुढे म्हणाले की कोणाला संघर्ष यात्रा सुचते, कोणाला पदयात्रा सुचते. आता काहीही काढा, लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापली भूमिका घेण्याचा अधिकार आहे. मी देखील शिरूर लोकसभेच्या सहा विधानसभा मतदारसंघात जाऊन लोकांना आवाहन करणार आहे की विद्यमान खासदारांनी तुम्ही कितीदा मतदारसंघात पाहिले ते सांगा. मागच्या वेळी उमेदवारी देत असताना आम्ही योग्य व्यक्तीला उमेदवारी दिली होती, पण नंतर त्यांनी वेगळी भूमिका घेतली. निवडून आल्यानंतर मतदारसंघात फिरावं लागतं, लोकांची कामं करावी लागतात, पण हे खासदार पहिल्या वर्षातच ढेपाळले आणि राजीनाम्याची गोष्ट करू लागले. आम्हाला वाटलं त्यांचं वक्तृत्व चांगले आहे, उत्तम कलाकार आहेत. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका त्यांनी उत्तमरित्या निभावली होती. त्यांच्या मालिकांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले होते, म्हणून आम्ही त्यांना उमेदवारी दिली. पण आता शिरूर लोकसभेसाठी आमच्याकडे पर्यायी उमेदवार आहे. पुढच्या निवडणुकीत आमचा उमेदवार आम्ही निवडूनच आणू, असे जाहीर आव्हान अजित पवार यांनी खासदार amol kolhe यांना दिले.